नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर या ठिकाणी अवकालेली बावीस क्विंटल, जास्तीत दर चार हजार दोनशे तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी अवकालेली चारशे एकोणपन्नास क्विंटल, जास्तीत दर चार हजार एकशे शहाऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चाळीस रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी अवकालेली वीस हजार आठशे त्र्याऐंशी क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे चौसष्ट रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे वीस रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर मुरुड या ठिकाणी अवकालेली दोनशे एक्क्याण्णव क्विंटल, जास्तीत दर चार हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी जास्तीत दर चार हजार चारशे वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटल.